स्कूलला चालला तू? अद्विकचा welcome back है ना, स्कूलचा फर्स्ट डे, हो की नाही? स्कूलला जातो तू? चला मग, बाय बाय. बाहेर हे बाहेर पाऊस येतोय तरी आज अद्विक स्कूलला जाणार आहे, हो की नाही अद्विक? इकडे बघ की, बाय कर ना.
बाय.
हा घ्या. अद्विकने छत्री ओपन केली आहे, पाऊस येतोय म्हणून रेनकोट घातला आहे, हो की नाही अद्विक? मागे बघ. अद्विकने स्कूलमध्ये एंट्री केली आम्ही. पाऊस खूप येतो म्हणून डायरेक्ट गेटच्या आतच आलो आहे. तर अद्विकच्या स्कूलमध्ये हे बघा असं डेकोरेशन केलं. तर थांब, फोटो काढते तुझा. देवांश थांब इथं, फोटो काढ. बाय अद्विक, बाय. मी येते हा घ्यायला स्कूलला. बाय. इथे थांब ना. जावा, bye bye, go. First day तर 10:30ला स्कूल सुटणार होती. तर हे बघा, मी अद्विकला घ्यायला आली आहे. तर अद्विक येईल आता स्कूलमधून बाहेर. टीचर ज्यांच्या त्यांच्या पॅरेंट्सची मुलं त्यांच्या हातात सोडतायत. हे बघा, हा नर्सरीमध्ये, याची स्कूल सुटली आणि हा रडतोय, है की नाही? काय झालं रडायला? हे बघा, अद्विक येतोय आता. आला अद्विक. चला बाय. मॅडम ना बाय कर. रेश्मा मॅम बाय. हे बघा, अद्विकला मी घेतले, आता आम्ही घरी चाललो.